ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निवडणूक काळात जयसिंगपूर पालिकेचा त्रेसष्ट लाख रुपये कर भरणा. जयसिंगपूर नगरपालिका नेहमीच कर वसुली व पाणीपट्टी वसुली कर्मचाऱ्यांची पथके लावून वसूल केली जाते. मात्र होत असलेल्या निवडणुकीमुळे उमेदवारांनी नगरपालिकेत आणून त्रेसष्ट लाखाची करभरणा केली आहे. त्यामुळे एकाच जागी बसून पालिकेला मालमत्ताची बावन्न लाख रुपये व पाणीपट्टीची अकरा लाख रुपये कर वसुली मिळाली आहे.
जयसिंगपूर नगरपालिका जिल्ह्यातील ब वर्ग नगरपालिका असून शहरातील एकूण मालमत्तेचा आठ कोटी सत्तावीस लाख रुपये कर मिळतो. यातील थकीत दोन कोटी सात लाख रुपये असून चालू मागणी सहा कोटी वीस लाख रुपये आहेत. आतापर्यंत पालिकेने दोन कोटी तेवीस लाख रुपये कर वसुली केली आहे. तर पालिकेचा पाणीपट्टी कर एक कोटी बेचाळीस लाख असून थकीत त्र्याण्णव लाख रुपये आहेत. यातील चालू मागणी एक कोटी एक्केचाळीस लाख रुपये असून आतापर्यंत पासष्ट लाख सत्तेचाळीस हजार नऊशे नव्वद रुपयांची वसुली झाली आहे. जयसिंगपूर पालिका निवडणुकीसाठी दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली होती. सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. यात शेकडो उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करताना घरफाळा व पाणीपट्टी भरलेल्यांची पावती जोडायला लागते. त्यामुळे जयसिंगपूर शहरातील उमेदवारांनी उच्चांकी असा कर भरून घरफाळा व पाणीपट्टी भरलेल्यांचा ना हरकत दाखला घेतला आहे. यात जयसिंगपूर पालिकेत फक्त आठ दिवसात तब्बल बावन्न लाख रुपये कर नागरिकांनी रांगा लावून भरला आहे. त्याचबरोबर पाणीपट्टीही अकरा लाख रुपये जमा झाली आहे. त्यामुळे फक्त आठ दिवसात पालिकेला त्रेसष्ट लाख रुपये कर जमा झाला आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.